नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पेन्शनधारकांसाठी मोठी बातमी. पेन्शनधारकांच्या 4 मागण्या पूर्ण, नॉन EPS पेन्शनधारकांनाही होणार मोठा फायदा. चला तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शन प्राप्त करणारे निवृत्तीवेतनधारक अनेक वर्षापासून मूलभूत पेन्शन समस्या आणि पुरेशी पेन्शन वाढ करण्यासाठी मागणी करत आहेत. पेन्शनची रक्कम अत्यंत अल्प मिळत आहे. यामुळे राष्ट्रीय संघर्ष समितीने माननीय त्यांच्या न्याय्य मागण्या संसदेत मांडण्याचे आणि पेन्शनधारकांच्या कल्याणासाठी ठोस पावले उचलण्याचे आवाहन सरकारला केलेले आहे. पेन्शनधारकांची स्थिती सुधारण्यासाठी राष्ट्रीय संघर्ष समिती गेल्या 8 वर्षापासून विविध आंदोलने, बैठका आयोजित करत आहेत. तर पेन्शनधारकांच्या प्रमुख मागण्या कोणत्या, चला तर पाहूया. पेन्शनमध्ये किमान पेन्शन वाढ. किमान निवृत्ती वेतन 1000 रुपयावरून 7500 रुपये मासिक केले पाहिजे आणि त्यात महागाई भत्त्याचाही समावेश असावा. ही मागणी कोश्यारी समितीच्या शिफारशीच्या अनुषंगाने आहे, जी गेल्या 10 वर्षात वाढलेल्या महागाईला लक्षात घेऊन करण्यात आलेली आहे. पेन्शनधारकांना मोफत वैद्यकीय सुविधा. EPS 95 निवृत्तीवेतनधारक आणि त्यांच्या जोडीदारांना मोफत वैद्यकीय सुविधा देण्यात याव्यात ही मागणी करण्यात आलेली आहे. उच्च पेन्शनचे फायदे. सर्व निवृत्तीवेतनधारकांना कोणत्याही भेदभावाशिवाय सर्वोच्च न्यायालयाच्या वास्तविक वेतनावर उच्च निवृत्ती वेतनाचा लाभ देण्यात यावा ही मागणीसुद्धा करण्यात आलेली आहे. तर या व्यतिरिक्त नॉन EPS पेन्शनधारकांना रुपये 5000 मासिक पेन्शन, नॉन EPS पेन्शनधारकांना सुद्धा 5000 रुपये मासिक पेन्शन देण्यात यावे असे संघर्ष समितीने सरकारकडे मागणी केलेली आहे.